शेतकरी मित्रांनो, आज आम्ही तुम्ही पाहताय की आज आम्ही आमच्या हळदीचा ढोल केलेला आहे. तर ढोल केल्यानंतर याचं आता या मंड्याचं निवडणं सुरू आहे. आम्ही सर्वजण आता या ठिकाणी याचं निवडणं करत आहोत. काही अशा पद्धतीनं निवडत असताना ही चुरी निघते काही एक पाच टक्के, आणि यानंतर असा पद्धतीनं भरून आम्ही चांगल्या ह्याच्यावरचे कट्टे भरत आहोत. अंदाज आहे आमचं दीड एकर क्षेत्र होतं, तुम्ही पाहता या ठिकाणी दीड एकर क्षेत्रामध्ये या ठिकाणी ही एक एक्क्याऐंशी टक्के एक्क्याऐंशी कट्टे शेंग निघालेली आहे. आणि हा या ठिकाणी जो मंडा आहे हा मंडा एक आशा आहे, एक ढोल झालेला आहे, आणखी एक ढोल बाकी आहे. तर आशा आहे की हा ढोल एक ढोलमध्ये पंधरा सोळा कट्टे होतील आणि दुसऱ्या ढोलमध्ये एक पंधरा सोळा कट्टे मंडा होईल. असं जवळपास एक्क्याऐंशी कट्टे आणि हे तीस कट्टे दोन ढोल जे म्हणलं मंडा, तर जवळपास दीड एकरमध्ये एकशे दहा कट्टे भरतील अशी आशा आहे. यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळं दरवर्षीपेक्षा सरासरी एक पाच ते सात टक्के उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण खुश आहोत. आणि दर्जा तुम्ही पाहताय, नेहमीच्या दर्जापेक्षा हा जो मंड्याचा जो कंद आहे तो कंद एक पाच ते दहा टक्के मोठा आहे, आपण पाहताय. कारण याची जी घनता आहे ती शेंगापेक्षा जास्त असते, म्हणून याच्या कट्ट्याचं वजन सुद्धा आपण पाहू शकताय. किंवा तुम्हाला माहित पण आहे शेतकऱ्यांनो की याचं वजन एका कट्ट्याचं एक पंच्याहत्तर किलोपर्यंत भरतं, शेंगाचं साठ बासष्ट किलोपर्यंत भरतं, असा दरवर्षीचा अनुभव आहे. यामुळं नक्कीच यावर्षी चांगले उत्पादन आलेलं आहे. तुम्ही पण तुम्हाला किती उत्पादन आलं तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.